Like, subscribe subscribe share करण्यास विसरू नका.
शेअर करण्यास विसरू नका. नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचं स्वागत. आपला आजचा व्हिडिओ आहे तूर पीक या विषयावर. अनेक शेतकऱ्यांमध्ये संभ्रम राहतात, त्यामध्ये नवीन जे पोरं राहतात यांचं सुद्धा नवीन नवीन त्यांच्याकडे शेती आलेली असते वडिलाकडून किंवा आजोबाकडून, तेव्हा त्यांना पावसाळा कधी होतो आणि कधी पेरणी करतो असं त्यांच्या मनात एक जिव्हाळा शेतीविषयी तयार होतो. पण यामध्ये ते यूट्यूबवर पाहून चुकासुद्धा जास्तीत जास्त करायला लागतात, कारण शेती ही अनुभव घेतल्यानंतरच ते लक्षात येतंय. कारण कुठल्याही उद्योगधंद्यासारखं एवढ्याचं हे आणि तेवढ्याला विकल्या जाईल आणि त्याच्यातून आपल्याला एवढा नफा येईल असं हे त्याच्यातून उद्दिष्ट आपण साधू शकत नाही. म्हणून जे नवीन पोरं आहेत, जे प्रायोगिक शेतीवर जास्तीत जास्त लक्ष देतात, त्यांच्यासाठी माझा एक व्हिडिओ आहे, हा नक्की आपण पहा. चॅनल किंवा व्हिडिओ पसंत आल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं चॅनल, आपल्या मातीचं चॅनल गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. विषय आहे तुरीचा. गेल्या दोन ते तीन वर्षात असे कित्येक यूट्यूबर आहेत की ते सांगताना तुम्हाला तुरीच्या बाजूचं जे तास आहे ते मुकं ठेवा, म्हणजे त्यामध्ये बी टाकू नका, त्यामुळे तुरीला फुटवे जास्तीत जास्त प्रमाणात येतील असं त्यांचं म्हणणं आहे. शास्त्रोक्त पद्धतीमध्ये हे जरी कारण खरं असलं पण त्याचा प्रादुर्भाव हा शेतकऱ्याला भोगावा लागतो. कारण जेव्हा ते तास मुकं ठेवतोय तेव्हा त्या तासामध्ये तणाचा जास्तीत जास्त वाढ होऊन त्याचे परिणाम त्या तुरीवर होतात. हे प्रामुख्याने मी पाहिलेलं आहे. जेव्हा आपल्या शेतात जिथे बी उगवून शक्ती कमी होते आणि ते पाण्यामुळे खरगे पडतात तिथं नाही ते गवत उगवते, तसंच ते तास मुकं ठेवल्यामुळे तिथे जास्तीत जास्त गवत उगवते. आता कोणी म्हणेल की बरं जर गवत उगवत असेल तर त्याला वखरणी करा, पण जेव्हा आंतरपीक हे फुलावर येते तेव्हा त्याला फवारा मारता येत नाही तणनाशकाचा, त्यामध्ये वखरणी करता येत नाही. कारण अनुभव सांगतोय की त्या मिस मिश्र पिकातलं जे आतलं पीक आहे ते त्याच्या मुळं तुटतात, त्यामुळे पावसाळा जर जास्त जोमाने आला नंतरच्या काळात तर ते शेतात तण हे जास्तीत जास्त होते आणि त्या तणाचा प्रादुर्भाव त्याच्या पुढच्या वर्षी सुद्धा म्हणजे बी त्याचं जास्त पडल्यामुळे.
त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांनी जी ओळ मुकी ठेवतात ते मुकी ठेवूच नाही आणि प्रामुख्याने त्यात एका तासाचं पीकसुद्धा कमी येत आहे. ह्या काही तोट्याच्या बाबी आणि काही नफ्याच्या बाबीचा विचार जर आपण केला तर माझ्या मते ते तास मुकं न ठेवता त्यामध्ये पीकच घ्यावं असा माझा विचार आहे, तुमचा वेगळा असू शकतोय. त्यानंतर प्रामुख्याने आपण दोन ओळीमध्ये मिश्र पीक जर घेतलं नाही तर तो सवा त्याचं डिस्टन्स सात फूट असायला पाहिजे, कारण ते तूर एकामेकाला टेकली पाहिजे नाही. काही लोकांनी प्रयोग करून पाहिले, पाच फुटात तूर टाकून पाहिली, पण त्यामध्ये त्या तूर तूर हे सरळ वळून तिला जस ज्या जोमात शेंगा लागायला पाहिजे त्या जोमात फुलं शेंगा लागल्या नाहीत. म्हणून माझ्या मते तरी सुद्धा सात फूट अंतर हे दोन तुरीच्या ओळीमध्ये असायला पाहिजे. आपल्या हिशोबाने सात फूट म्हणजे जवळजवळ एकशे बारा फूट ते अंतर होऊ शकते. त्यानंतर आपण जवळजवळ दोन तुरीचे तास टाकून त्यामध्ये दोन फूट अंतर ठेवतो. एका एकराचं आपण जर प्रमाण ठेवलं तर जास्तीत जास्त चार ते पाच तास फक्त त्या शेतावर कमी येऊ शकतात किंवा दहा दहा तास पकडा, पण प्रामुख्याने ते दोन फूट जर अंतर ठेवलं तर त्या दोन फुटाची मशागत करताना त्या दोन फुटाच्या मधात आपल्याला जोडी ते दुंड किंवा डवरं किंवा वखर व्हावा लागतो. वेळेवर जर समजा डवरं दुंड भेटलं नाही तर त्याला निंदाचा खर्च जास्त होतो. पण तेच जर आपण एक सिंगल तास टाकलं आणि ते साडेसात सात फुटावर टाकलं, त्यामध्ये जर ट्रॅक्टर वाहला तर ट्रॅक्टरची जर भर त्या तुरीला दिली तर प्रामुख्याने दोन गोष्टीचा फायदा होतो. तिला भर दिल्यामुळे पाण्याचं शोषण ते वरम करू शकते आणि जो निंदनाचा खर्च आहे निंदन खुरपणीचा, व्यवस्थित घरचा ट्रॅक्टर असता आणि व्यवस्थित जर वाहणार असला त्याला जर भर दिली एक दोनदा तीन दोन तीनदा फेराच्या माध्यमातून तर तूर हे निंदाचंही काम करत नाही, म्हणजे तो तुम्हाला खर्च वाढते. कारण आज मजुरी ही तीनशे चारशे पाचशे रुपये रोजापर्यंत गेलेली आहे. प्रामुख्याने तणनाशकी एखाद्या तणनाशकात सर्व ते तुरीचं पीक घरी घरी येऊ शकते. सिंगल पीक असलं फवारणी ही व्यवस्थित राहते, आतल्या भागानं फवारणी मारल्या जात नाही दोन तास असले तर, पण सिंगल तासामध्ये एकाच तासाला डबलची फवारणी मारल्या जाते. त्यानंतर त्याला ज्या प्रमाणात फुटवे असायला पाहिजेत दोन तासामध्ये ते फुटवे येत नाही. पण मी शेती केल्यानंतर माझ्या असं लक्षात आलंय का सिंगल तासाला जेवढं पीक होते तेवढं डबल तासाला होते. ते सर्व डिपेंड आहे शेतीच्या पोतावर. जेवढी तुमच्या शेतीत ताकद तेवढं ते पीक जास्तीत जास्त जोमाने वाढेल. असेच व्हिडिओ पाहण्याकरता गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल आपण पाहत राहा. प्रस्तुत करता गणेश प्रेम साखरे, दर्यापूर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. धन्यवाद.